साहेब, आज या दिंडीला जे फराळ वाटप झालेलं आहे, काय सांगणार आपण?
एकदम अ, बढिया कार्यक्रम आहे. दरवर्षी करतात आमचे जावाई सचिन उनोने आणि आनंद येतो याच्यामध्ये गजानन महाराजची दिंडी म्हटल्यावर.
धार्मिक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये या ठिकाणी युवक आणि जी मंडळी या ठिकाणी जी अ, वळते त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
सर्वच म्हणजे आता भक्ती मार्गात तर सर्वच येतात आता. आहे की नाही?
अच्छा, श्री संत गजानन महाराजांची ओढ या ठिकाणी त्यांना लागलेली आहे.
हो, स- ज्यांना आहे ते सर्वच येतात.